पोस्टमॉर्टम करण्यासाठी हॉस्पिटलला बोलावत होते, तर मग हिची डेड बॉडी तिथं आम्ही आलेली असताना, आम्ही 3 वाजता तिथं पोचलेलं असताना कोणतेही डॉक्टर तिथं का उपलब्ध झाले नाहीत? आणि मुख्य म्हणजे तो धुमाळ जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचाही ते तर स्टेटमेंटमध्ये सांगतायत की मला या काही म्हणजे गोष्टीची कल्पना नाही किंवा त्यांनी कधी अशा तक्रारी केल्या त्याचं मला काही माहिती नाही. म्हणजे एवढं बोलून त्यांच्या सहीने किंवा त्यांच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याची जर चौकशी लागून त्यांनी अहवाल दिलेले वेळोवेळी त्यांना फोन करून खुलाशामध्ये हिने सविस्तर सांगितलेले, तरी तो अधीक्षक जर असं हिच्यावर आरोप करतायत की माहिती नाही, तर मग यांना कसलं गांभीर्य या प्रकरणाचं? तर निश्चितच हे एकंदरीत वातावरण संशयास्पद आहे. म्हणूनच आमची मुख्यमंत्री माननीय महोदयांना विनंती आहे की त्यांनी SIT चौकशी स्थापन करावी. त्या चौकशीचे अध्यक्ष हे माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असावेत आणि त्या समितीमध्ये लेडीज IPS दर्जाचे अधिकारीही सदस्य असावेत. दुसरी गोष्ट, आम्ही प्रत्येक याच्यासाठी तिथं जाऊ शकत नाही. तेथील पोलीस कर्मचाऱ्यांवर किंवा ह्या वैद्यकीय प्रशासनावरही आमचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे हे सदरील जे काही प्रकरण आहे ते बीड येथेच चालू फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवण्यात यावे. आणि एकंदरीत तिथे सुद्धा आम्हाला आपल्या पत्रकार महोदयांचाच खूप हे झालं. त्यांनी जेव्हा ही बाजू उचलून धरली आमची, तेव्हा कुठे तेथील हालचाली वाढल्या आणि पोस्टमॉर्टम झाला. तर आमची आपल्या सर्व पत्रकार बांधवांना हीच विनंती आहे की या प्रकरणामध्ये आपण आमची बाजू घ्यावी आणि हे करावं. जे काही योग्य आहे तेच तुम्ही मांडा, परंतु वस्तुस्थिती मांडा, हीच आमचा मागणी आहे. धन्यवाद.
पत्रकार तुमच्यावरती काही आरोप करत नाहीत, मात्र या ठिकाणी पाहिलं असेल की ते बनकर कुटुंबातल्याच एका महिलेने देखील तुमच्यावरती आरोप केले होते, त्याला तुम्ही कसं उत्तर देता?
परत आता त्या बनकर
ताईंनी जर त्याला उत्तर दिलं तर जरा बरं राहील. एका महिलेने आरोप केले होते तुमच्यावर.
सांगितलंच होतं ना आपल्याला, पण आधी का केलं सांगितलं नाही.
त्यांनी अगोदर का नाही सांगितलं? जसं त्यांनी म्हटलं की 15 दिवसापूर्वी प्रपोज केलं, तर आमच्या घरच्यांचा नंबर त्यांच्याकडे होता ना, किंवा त्या म्हणताय की त्रास दिला, तर मग त्यांनी ऑलरेडी अगोदरच सांगणं जरुरी होतं ना, नंतर सांगण्यात काय म्हणजे त्या गेल्यानंतर त्या प्रूव्ह करू शकत नाहीत आणि कोणाला माहिती नाही म्हणून त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हे बिलकुल योग्य नाही. ते स्वतः एक महिला असून दुसऱ्या महिलेच्या चारित्र्यावर.